वैकुंठी तो ऐसे नाही कवड काही काल्याचे. संत सांगतात, जो काला आम्हाला इथं भेटणार आहे त्याचा लाभ वर मिळणार नाही. मग जो इथे भेटणार आहे तो काला आम्हाला हवा आहे. काला वाटो एकमेका वैष्णवनिका संभ्रम. सर्व सवंगडी निघालेली असताना सर्वांना सांगितलं, प्रत्येकानं आपापल्या घरातली शिदोरी बांधून तुम्ही सर्वांनी आणायची आहे. ऐका, सर्वांनी आपापल्या घरातली शिदोरी आणायची. प्रत्येकानं आपापल्या घरून जेवण आणण्यात आलं. प्रत्येकानं शिदोरी आणली. सगळे सवंगडी जेवणासाठी बसले. सगळे बसले, पण एक गोपाळ मात्र बाजूलाच उभे होते. देवानं बघितलं, जे गोपाळ उभे होते ते होते जगद्गुरु तुकोबाराया. आणि तुकोबाराया सांगतात, देवा तुका म्हणे हरी माझे कोणी नाही घरी. देवा बोलावलंयस खरं, शिदोरी आणायला सांगितलीस खरी, पण देवा माझ्या घरी कुणी नाही म्हणून मी माझ्या घरचं काही आणलेलं नाही. देव म्हणतात, ठीक आहे बाबा, तुझ्या घरी कोणी नाही, बसायला हरकत नाही. आमच्या सगळ्यांचं जेवण आम्ही तसंही एकत्रच करणार आहोत, सगळ्यांचा काला करणार आहोत, बस जेवायला. पृथ्वी तलावरती काला होतोय आणि या काल्याच्या आशेनं स्वर्गामधले देव विचार करायला लागले, हा काल्याचा प्रसाद खायचा आहे. मग त्यांनी खाली बघितलं, एक गोपाळ उभा होता आणि कृष्णाने शिदोरी आणली नाही तरी त्या गोपाळाला काल्यामध्ये घेतलं, आपल्याला पण घेतील म्हणून या देवादिकांनी गोपाळांचं रूप धारण केलं आणि येऊन त्या सवंगड्यामध्ये बसले. कृष्णांना इशारा केला, म्हणे होय निघायचं. हे कोणाचंही काला खायचा असेल तर असं आयतं येऊन बसून जमणार? इथं काल्याला येण्यासाठी काय करायचं? जन्माला यावं लागतं. इथं उपजोनिया पुढे ते यावं आणि मग काला भेटेल. असं तसं उठा म्हणे, निघा, रस्ता जरा भेटणार नाही. हाकलून लावलं महाराज. स्वर्गातल्या देवांना भगवान परमात्म्याला हाकलून लावलं, उठा म्हणे, काला भेटणार नाही, काला खायला इथं जन्माला यावं लागतं. हे सगळ्यांना हाकलून लावलं. सवंगडी जेवायला बसले. कृष्ण परमात्मा बाल गोपाळ जेवण करत असताना एकमेका देऊ मुखी सुखी घालू हुंबरी, एकमेकांच्या मुखामध्ये घास घालायला सुरू केले. सर्व बाल गोपाळांनी काला खाल्ला, प्रसाद खाल्ला आणि प्रसाद काल्याचा खाल्ल्यानंतर जे हात खरकटे राहिले होते ना, हे खरकटे हात धुण्यासाठी ही गोपाळ पाण्याच्या दिशेनं निघाले, नदीच्या दिशेनं निघाले. हे गोपाळ नदीच्या दिशेनं निघाल्यानंतर देवाने विचार केला, आता चान्स दिसतोय, आता काला खाण्याचा चान्स दिसतोय. काय हातांना जे खरकट लागलेलं आहे हे हात धुण्यासाठी नदीमध्ये येतील, पाण्यामध्ये धुतल्यानंतर आपल्याला त्यातलं थोडस शीत का होईना मिळेल. मग काल्याचे आशे देव जळी झाले मासे, देवांनी माशांचं रूप धारण केलं आणि नदीमध्ये मासे होऊन वाट बघत बसले. हे गोपाळ हात धुण्यासाठी कधी येतात आणि हा काला खायला आम्हाला कधी मिळतो? वाट बघत असताना गोपाळ निघाले हात धुण्यासाठी. माझा कृष्ण परमात्मा महाराज एवढा लीलाधारी होता, निघालेल्या गोपाळांना थांबवलं. म्हणे कुठं? सगळे म्हणले हात धुवायला. हात नदीला धुवायला जायचं कुणी नाही, पाणी नदीच्या पाण्यात कुणी धुवायचं नाही. मग धुवायचं असेल मग तेव्हा काय करायचं? काय करायचं म्हणजे आपल्या आपल्या डेरीला पुसा. हा, काय म्हटलं देवानं? हात पुसा, आपल्या आपल्या डेरीला हात पुसा, पण नदीला काय हात धुवायला जाऊ नका. एवढं काल्याच्या प्रसादाचं महत्व आहे महाराज. आणि काल्यासाठी जागा उत्तम कोणती आहे महाराज सांगतात. तुका म्हणे वाळवंट बरवे नीट उत्तम. आज चिखलहोळ या ठिकाणी चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह सोहळा, अतिशय सुंदर असं नियोजन, अतिशय अतिशय सुंदर असं आयोजन. कालही मी सांगितलं आणि आजही मी सांगेन, आमची सगळी सगळी कार्यकर्ते मंडळी, अन्नदाते असतील, श्रमदाते असतील, देणगी दान देणारे दाते असतील, सहकार्य करणारे सर्व सर्व सर्वांची धावपळ, हरिनामाविषयी असणारी अंतकरणातून सर्वांची आवड, सर्वांचं मी अंतकरणातून ऋण व्यक्त करते. हा सप्ताह असाच मोठ्या स्वरूपामध्ये होत राहावा अशी भगवंत चरणी प्रार्थना करते.